रेशनिंग दुकानातून मिळणारा तांदूळ हा फोर्टिफाईड तांदूळ आहे. सध्या स्वस्त धान्य दुकानातील तांदळात प्लास्टिकचे तांदूळ मिळत असल्याबाबत ग्राहक दुकानदारांना विचारणा करत आहेत. केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत हा फोर्टिफाईड तांदूळ सर्व स्वस्त धान्य दुकानातून वितरित करण्यात येत आहे. नागरिकांनी या तांदळाच्या वापराबाबत कोणताही गैरसमज न बाळगता याचा आहारात समावेश करणे गरजेचे असून हा तांदूळ खाल्ल्याने कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. तसेच हा फोर्टिफाईड तांदूळ आरोग्यासाठी फायदेशीर असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले. फोर्टिफाईड तांदळामध्ये पोषकयुक्त घटक आहेत. सामान्य तांदळापेक्षा फोर्टिफाईड तांदूळ हा अधिक पोषक असून शरीरास आवश्यक पोषक तत्वांची पूर्तता फोर्टिफाईड तांदूळ करतो. शरीरात पोषक तत्वांचे घटक कमी असतील तर फोर्टिफाईड तांदूळ खाल्ल्याने पोषण तत्वांची कमतरता दूर होण्यास मदत मिळेल. फोर्टिफाईड तांदळामध्ये थॅलेसेमिया, सिकल सेल असे आजार रोखण्यासाठी उपयुक्त आहेत. फोर्टिफाईड तांदळामध्ये लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सूक्ष्म अन्नद्रव्य असून आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे. वजनाने हलके असल्याने ते पाण्यावर तरंगतात आणि फोर्टिफाईड तांदळाबाबत लाभार्थ्यांना शंका किंवा अडचणी असल्यास आपल्या तहसील कार्यालयात पुरवठा विभागाशी संपर्क साधावा. फोर्टिफाईड तांदूळ हे तांदळाच्या पिठापासून बनवले असतात, ज्यात आरोग्यासाठी आवश्यक सूक्ष्म पोषण असतात. प्रथम तांदूळाची भुकटी तयार केली जाते, त्यात लोह, फॉलिक ॲसिड, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण केले जाते. या मिश्रणाला पुन्हा तांदूळाचा आकार दिला जातो, यालाच फोर्टिफाईड तांदूळ म्हणतात. शंभर किलोमध्ये एक किलो फोर्टिफाईड तांदूळ मिसळून वितरित केला जातो. फोर्टिफाईड तांदळाच्या वापराबाबत सर्व तालुक्यात जनजागृती करण्याबाबत सूचित केले असून शासनामार्फत प्राप्त चलचित्र देखील प्रसार माध्यमांमधून प्रसारित करण्यात आले आहेत. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून गुणसंवर्धित तांदळाचा वितरण करण्यात येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी या तांदूळाविषयी उठणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये. शासनाने फोर्टिफाईड तांदळाच्या शुद्धतेचे आणि पौष्टिकतेचे सर्व निकष तपासले आहेत आणि शासनाने ते मान्य केले असल्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.